नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. थंडी सुरू आहे आणि थंडीमध्ये सर्वच भाज्या एकदम छान मिळतात आणि भाज्यांची चवसुद्धा थंडीच्या दिवसांमध्ये वेगळीच लागते. तर आज आपण त्यातीलच एका भाजीपासून हॉटेल आणि ढाब्यावरच्या चवीला सुद्धा मागे सारेल असा पदार्थ बनवतोय. तर त्यासाठी सर्वात आधी आपण एक ताजं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक चमचा धणे आणि दहा ते बारा काळी मिरी घेतली आहेत. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये हॉटेल किंवा ढाब्यावरती ज्या भाज्या बनवल्या जातात त्यांना कलर येण्यासाठी आर्टिफिशियल कलर वापरला जातो. तर या ठिकाणी आपण कलरचा वापर न करता इथे मी अर्ध बीट चिरून घेतलं आहे, ते घालायचं. बीटामुळे भाजीला अगदी हॉटेलमध्ये कशा भाज्या असतात तसा रंग येतो. आता हे सर्व साहित्य लागेल असं थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरून एकदम छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. एकदम छान अशी पेस्ट केली. एक पाच ते सहा चमचे मी यामध्ये पाणी घातलं होतं. त्यानंतर आता ही तयार केलेली पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे तयार करून घेतलेली पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये आपण इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत. तो टोमॅटो या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आणि मिक्सरला फिरवून जाडसर वाटून घ्यायचा. तर इथे लक्षात ठेवा, टोमॅटोची पूर्णपणे बारीक पेस्ट तयार करायची नाहीये, थोडासा जाडसर ठेवूनच मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटोसुद्धा मिक्सरला फिरवून वाटून घेतलाय. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी पेस्ट तयार केली नाहीये, थोडासा जाडसरच आहे. त्यासोबतच इथे मी एक दोनशे पन्नास ग्रॅम इतका फ्लॉवर अशा मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलाय. स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीमध्ये काढला आहे, म्हणजे यातील एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. तर हा पदार्थ बनवण्यासाठी फ्लॉवर तुम्हाला अशा मोठ्या तुकड्यांमध्येच कट करून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा नाही. त्यासोबतच इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे अशा दोन तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत. बटाट्यावरची साल काढली आहे, बटाट्याचे दोन तुकडे केले आहेत आणि हे बटाटे पाण्यामध्ये ठेवलेत म्हणजे काळे पडणार नाहीत. तर आज आपण या ठिकाणी कोणतीही क्रीम, मलाई किंवा दह्याचा वापर न करता ढाब्यावर मिळते अशी आलू गोबीची रस्सा भाजी बनवतोय. तर आता त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलाय. तर ही आलू गोबी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यानंतर आता या कुकरमध्ये एक दोन चमचे तेल घालायचं. जास्तीत जास्त ढाबा स्टाईल ही आलू गोबीची रस्सा भाजी बनवायला तुम्हाला फक्त दहा ते बारा मिनटं लागतील, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जो फ्लॉवर कट करून घेतला होता तो घालायचा.
आणि आता मध्यम आचेवरती हा फ्लॉवर तेलामध्ये एकसारखा परतून घ्यायचा. हलकेसे काळसर डाग याच्यावरती पडले पाहिजेत अशा पद्धतीने हा फ्लॉवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. तर इथे मध्यम आचेवरती फक्त एक दोन मिनटं हा फ्लॉवर मी तेलामध्ये परतून घेतलाय. तुम्ही पाहू शकता हलकेसे लालसर डाग या फ्लॉवरवरती आले आहेत. आता हा फ्लॉवर एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे फ्लॉवर मी एका भांड्यामध्ये काढून घेतलाय. आता पुन्हा कुकरमध्ये एक दोन चमचे तेल आणखी घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये जे तीन मध्यम आकाराचे बटाटे फक्त दोन तुकड्यांमध्ये मी चिरून घेतले होते ते यामध्ये घालायचे. तर इथे मी बटाटे पाण्यामधून काढून चाळणीमध्ये नितळत ठेवले होते. जे काही थोडंफार एक्स्ट्रा पाणी होतं ते मी नितळून घेतलं होतं. आता हे बटाटेसुद्धा तेलामध्ये मध्यम आचेवरती हलकेसे लालसर होईपर्यंत एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे. तर इथे बटाटेसुद्धा तेलामध्ये मध्यम आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत म्हणजे हलकेसे लालसर डाग पडेपर्यंत परतून घेतला आहे. आता हा बटाटासुद्धा ज्या भांड्यामध्ये आपण फ्लॉवर काढून घेतला होता त्यामध्येच काढून घेऊयात. अशा पद्धतीने ढाबा स्टाईल भाजी बनवण्यापूर्वी तेलामध्ये भाज्या परतून घेतल्या ना की त्या भाजीची चव दुप्पट तिप्पट वाढते. त्यामुळे ढाबा स्टाईल कोणतीही भाजी बनवताना त्याआधी तेलामध्ये नक्की परतून घ्या. तर इथे बटाटा मी एका भांड्यामध्ये काढून घेतलाय. थोडंसं कुकरमध्ये तेल शिल्लक आहे. आता यामध्ये पुन्हा एक दोन ते तीन चमचे तेल मी घालणार आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये चार लवंगा, एक स्टार फूल, दोन हिरवी वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र आहे. आता दोन लाल सुक्या मिरच्या आहेत त्या आपण नंतर घालणार आहोत. बाकीचे सर्व खडे मसाले घालायचे आणि एक अर्धा मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचे. तर इथे एक अर्धा मिनटं खडे मसाले तेलामध्ये छान परतले गेले आहेत. त्यानंतर आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत. तो कांदा घालायचा आणि मध्यम आचेवरती कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा मी छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि मध्यम आचेवरती हे वाटण कच्चेपणा जाईपर्यंत तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. तर इथे सर्व वाटण मी तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत छान असं भाजून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये आपण जी टोमॅटोची जाडसर पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट घालायची आणि याच स्टेपला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन भाजला जातो, त्यामुळे मी याच स्टेपला थोडंसं मीठ न घालता चवीनुसार मीठ आत्ताच घातलं आहे. आता हा टोमॅटोसुद्धा भाजून घेतलेल्या सर्व साहित्यासोबत मिक्स करून तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा परतून घेऊयात.
तर इथे टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर सर्व साहित्य मी कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत पुन्हा परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची, दोन चमचे धणे पावडर घालायचे आहे. धणे पावडर थोडीशी जास्तच वापरायची, अर्धा चमचा गरम मसाला आणि इथे मी दीड चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर वापरते. कश्मीरी लाल मिरची पावडर तिखटाला कमी असते तरीसुद्धा आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केला आहे, त्यामुळे मिरची पावडर जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आता पाण्यामध्येच हे पावडर मसाले कच्चेपणा जाईपर्यंत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. पाणी घालून असा मसाला परतून घेतला ना की जे आपण भाजी बनवतोय किंवा जो काही पदार्थ बनवतो त्याची चव दुप्पट तिप्पट वाढते. मसाले अगदी व्यवस्थित आणि छान भाजले जातात. तर इथे सर्व मसाला मी छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याला बाजूनी छान तेल सुटायला लागले. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये आपण जे फ्लॉवर आणि बटाटे तेलामध्ये परतून घेतले होते ते घालायचे आणि आता मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचे. तर मसाल्यामध्ये फ्लॉवर आणि बटाटे घालण्यापूर्वी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. फ्लॉवर बटाटे मसाल्यामध्ये घातले की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आहे. मसाल्यासोबत हे फ्लॉवर बटाटे मिक्स करायचे आणि मध्यम आचेवरती हे एक दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायचे. तर इथे फ्लॉवर आणि बटाटा मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती अशा पद्धतीने चुरून घालायची. कसुरी मेथीसुद्धा या पद्धतीने चुरून आपण भाज्यांमध्ये किंवा तुम्ही जो पदार्थ बनवताय त्यामध्ये घातली की त्याचा फ्लेवर छान खुलून येतो. कसुरी मेथी घातली की पुन्हा सर्व साहित्यासोबत मिक्स करायची आणि मध्यम आचेवरतीच हे सर्व साहित्य पुन्हा एक मिनिटभर परतून घ्यायचं. तर इथे कसुरी मेथी घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य मध्यम आचेवरती एक मिनिटभर मी छान असं परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे आपण ही ढाबा स्टाईल आलू गोबी कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. फक्त एक छोटा ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे. एवढं पाणी घातलं तरीही आलू गोबी एक चार ते पाच लोकांसाठी सहज बनवून तयार होते. तर इथे मी सुद्धा एक ग्लासभर पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य मसाले पाण्यासोबत एकसारखे मिक्स करून घ्यायचे. आपण जेव्हा टोमॅटोची पेस्ट यामध्ये घातली तेव्हाच चवीनुसार मीठ घातलं होतं. जर तुम्ही तेव्हा थोडंच मीठ घातलं असेल तर पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्या. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि हाय फ्लेमवरती कुकरची फक्त एक शिट्टी करून घ्यायची. गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. एकापेक्षा जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या नाहीत, नाहीतर फ्लॉवर जास्त प्रमाणात शिजेल आणि जी रस्सा भाजी आहे त्यामध्ये पूर्णपणे मॅश होऊन जाईल.
तर इथे कुकरची एक शिट्टी झाली आहे, गॅस बंद करायचा, कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आणि या ढाबा स्टाईल आलू गोबीसोबत खाण्यासाठी मी बाजूच्या गॅसवरती चपात्यासुद्धा बनवून घेतल्या आहेत. तर इथे कुकर पूर्णपणे थंड झालाय, झाकण काढूयात. आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता हॉटेल आणि ढाब्यावर मिळते त्यापेक्षा सुद्धा सुंदर ही आलू गोबी दिसतीये. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ही आलू गोबी छान घट्टसर झाली आहे, अजिबात पातळ नाहीये. थंड झाल्यानंतर ही ग्रेव्ही आणखी घट्टसर होते. त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी दाखवते, तुम्ही पाहू शकता बटाटासुद्धा एकदम छान शिजलाय, जास्त गिर शिजलेला नाहीये की यामध्ये मॅश होईल. त्याचप्रमाणे इथे गोबीसुद्धा पाहू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट शिजला आहे, जास्त प्रमाणामध्ये नाही शिजला. त्यामुळे कुकरची फक्त एकच शिट्टी करायची आहे. त्यामध्येच तुम्ही पाहिले बटाटा आणि फ्लॉवर एकदम परफेक्ट शिजले आहेत. आता ही आलू गोबी आपण सर्व करूया. तर इथे एकदम मस्त चमचमीत ढाबा हॉटेलवरच्या चवीला सुद्धा मागे सारेल अशी आलू गोबी बनवून तयार झाली आहे. चवीला एकदम भन्नाट अप्रतिम लागते. चपातीसोबत, फुलक्यासोबत, रोटीसोबत किंवा भातासोबत सर्व करू शकता. मी या आलू गोबीसोबत चपाती बनवली होती. तर तुम्हीसुद्धा या थंडीमध्ये ही स्पेशल dhaba style aloo gobi नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.